जागृतीच्या विद्यार्थ्यांची ‘पुस्तकाचे गाव’ भिलारला शैक्षणिक भेट. मराठी साहित्य, वाचन संस्कृती आणि पुस्तक परंपरेचा प्रत्यक्ष अनुभव. वाचनाची आवड, साहित्यप्रेम आणि ज्ञानवृद्धीला चालना.
भाषा, साहित्य आणि वाचन संस्कृतीचा ठेवा विद्यार्थ्यांना लाभावा या उद्देशाने गडहिंग्लज शहरातील जागृती हायस्कूलच्या 117 विद्यार्थ्यांनी महाबळेश्वर तालुक्यातील भिलार येथे ‘पुस्तकाचे गाव’ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गावास शैक्षणिक भेट दिली. या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी भिलार गावातील विविध पुस्तक दालनांना भेट देत मराठी साहित्याची परंपरा, लेखकांची माहिती, पुस्तकांची मांडणी आणि वाचन संस्कृतीचा इतिहास याविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली. ग्रामस्थांचा उत्साह, औदार्य आणि आदरातिथ्य याची अनुभूती देणाऱ्या भिलार गावात सुमारे 3500 पेक्षा अधिक पुस्तके वाचकांसाठी विनामोबदला उपलब्ध असून धबधबा, घनदाट वनराई, पक्ष्यांचा किलबिलाट, थंड व स्वच्छ हवा आणि नीरव शांतता यांचा अनुभव देणारे हे निसर्गरम्य गाव स्ट्रॉबेरीच्या उत्पादनासाठीही प्रसिद्ध आहे. भिलार गावातील घराघरात उभारलेल्या पुस्तक दालनामुळे साहित्य थेट वाचकांपर्यंत पोहोचते. तसेच वाचन, लेखन कार्यशाळा, अभिवाचन, काव्यवाचन, गायन, पुस्तक प्रकाशन आणि नाट्यप्रवेश सादरीकरण यासारख्या साहित्यिक व सांस्कृतिक उपक्रमाची अभिनव संकल्पना विद्यार्थ्यांना विशेष भावली. या उपक्रमाची पार्श्वभूमी, उद्दिष्टे आणि शासनाच्या वतीने चळवळीबाबत मार्गदर्शक गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. या शैक्षणिक उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड, साहित्यप्रेम आणि ज्ञानवृद्धी साध्य झाल्याचे शिक्षकांनी सांगितले. या शैक्षणिक भेटीसाठी संस्थेचे अध्यक्ष सतीश चाळी, उपाध्यक्ष अरविंद कित्तुरकर, सचिन बाबूराव भोसकी, सहसचिव गजेंद्र बंदी आणि सर्व संचालकांची प्रेरणा लाभली. तसेच मुख्याध्यापक श्रीरंग तांबे, उपमुख्याध्यापक BG कुंभार, पर्यवेक्षक महंतेश दड्डी यांचे प्रोत्साहन मिळाले. या उपक्रमासाठी संपत सावंत, रवींद्र भंडारे, गीता पाटील, अनिल कांबळे, इराप्पा मर्डी, सदानंद फुटाणे, रिजवाना मुल्ला, प्रकाश हरकारे, संदीप पाटील, सागर मगदूम, विपुल गावित, SD Kurade यांनी विशेष परिश्रम घेतले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.